केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांचा कोल्हापूर दौरा, खासदार महाडिक यांच्या फार्महाऊसला भेट. सिंधिया महाडिक कुटुंबियांमध्ये जिव्हाळ्याचा संवाद, विविध विषयांवर चर्चा. कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासासंदर्भात सकारात्मक चर्चा. केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांच्या कोल्हापूर दौऱ्यादरम्यान रविवारी रात्री त्यांनी राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांची विकासवाडी येथे सदिच्छा भेट घेतली. महाडिक फार्मवर त्यांचे खासदार महाडिक आणि कुटुंबियांनी विशेष स्वागत केले. या भेटीदरम्यान सिंधिया आणि महाडिक कुटुंबियांमध्ये विविध राजकीय आणि सामाजिक विषयांवर चर्चा झाली. सिंधिया यांनी सहकुटुंब महाडिक फार्मला भेट देऊन कौटुंबिक जिव्हाळा वृद्धिंगत केला. यावेळी खासदार धनंजय महाडिक यांच्यासह भागीरथी संस्थेच्या अध्यक्षा अरुंधती महाडिक, आमदार अमल महाडिक, भाजप महिला आघाडीच्या राज्य उपाध्यक्षा शौमिका महाडिक, पृथ्वीराज महाडिक, वैष्णवी महाडिक, कृष्णराज महाडिक आणि कुमारी शांभवी अमल महाडिक उपस्थित होत्या. या भेटीदरम्यान कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासासंबंधी सकारात्मक चर्चा झाली असल्याचे सांगण्यात येत आहे. केंद्रीय मंत्र्यांच्या या भेटीमुळे राजकीय वर्तुळात उत्सुकता निर्माण झाली आहे.